ही काय करते गाड्या? ए खुशी, खुशी इकडे रे.
हा आले बाई.
काय करीत होती?
दान काय करायचे दुसरं?
संपलं काय?
आज संपत आले म्हणलं दोन तीन दिवस आधीवरच करून ठेवा.
अरे मला काय म्हणायचं होतं,
हा बोला की काय म्हणायचं?
अरे माझ्या जोडीदाराला आहे ना, त्याच्या सासरवाडी वाडी कोणी का जमीन भरपूर पैसे बिशे लय भे- भेटले.
हा हा खरं काय?
हा, त्याच्या सासरवाडी कोण घेतलंय म्हणे त्याने.
होय
आणि मग मला एक सांग ना, तुझ्या बापाला शंभर एकर जमीन आहे.
बाय. हा हा हाय की मग.
अरे मग तिथं डोकं लाव ना, आपली तरी कुठे एवढे श्रीमंती.
हा, ते बी खरं आहे. अहो माझ्या बी डोक्यात लय दिवसाचा खटका चाललाय, पण मला तुम्ही म्हणला तर तुम्ही काय म्हणता नाही म्हणता.
अरे लय जाऊ दे, दहा पाच पंचवीस एकर मिळालं त्याच्यातलं तरी लय झालं आपल्याला.
पंचवीस एकर भेटलंच पाहिजे ना आपल्याला.
हा मग तेच ना मग.
आणि नका पंचवीस एकर द्याय ना, तेवढी एक मानावून मला पैसे दे.
अरे त्या जोडीदाराने चार चाकीन तीन गरण बिरण बांधलंय.
हा वय
अरे पैसा तेवढा भेटलाय त्याला.
आपल्याला तर गर्व आहे ना,
अरे मी म्हणतो त्या पंचवीस एकर जर भेटलं ना तर आपल्या जाऊ दे ना, बसून खाता येईन, आपलं घरचं तसंच राहीन.
लाखानी पैसा पडन आपल्याकडे. मग काय तर. बरं कधी जायचं ती?
कधी मग लय चांगल्या कामाला काय उशीर करायचं?
ती बी खरंय. चला माझं आवरलेलंच आहे, मला कुठं काय काय हा मला कुठं काय करायचंय.
काय म्हणणं आहे तुझे? तुझं आवरलंय का पण? मग असंच येईल का? मग नाही तर म्हणते ना हे काय ठरवून आलेत का काय. जरा
अरे कुठं निघाले?
सासरवाडीला जायचंय हाय जरा.
काय आला
ती ती म्हणली येऊ सा आई बापाला भेटून.
हेच का तुमचे मित्र?
हा,
सासरवाडीला जाऊ काय असं दाबात पाहिजे.
होय.
मग मी सासरवाडीून चार एकर जमीन भेटली, आयफोन घेतलाय कालच नवा.
आणि ती चार चाकी बिगी आणली ना तू?
अ मग
हाय का तुला मी काय माहिती खोट आहे का?
अयो नाही नाही.
हा,
अरे लय पैसे आणि तीन भेटले त्याला.
हा होय.
हा, चार एकर जमीन रोड टच हायवे गेला घेऊन.
अरे इथं हिच्या बापाकडे शंभर एकर आहे.
अयो
व्हायला मग तो तर माझ्यापेक्षा मोठा माणूस होशील का?
हा, मग तिला तीच म्हणत होतो आता, तू हे सांगत होतो बाबा मी इथं तिला तू यायच्या आधी तू सुद्धा शंभर वर्ष जात नाही.
होय, मी म्हणलं जावा तुला आपल्या गावात घेऊन फिरायला, पार्टी बिर्टी द्यावा.
आता नाही, आता मी काय करतो, इकडचं नियोजन करतो आधी.
नाही आता आता जाऊन येतो.
नाही ना, ती कर, ती महत्वाचं आहे आधी.
अरे बाबा मी देईन पार्टी.
बेस्ट ऑफ लक.
हा जसं तू हे झाले तसंच आमचं व्हायला पाहिजे,
हा हा, व्हायला पाहिजे म्हणजे वहिनी असलं काही बी होईल.
म्हणजे होणारच. म्हणून ती- तिच्या मस्त डोक्यात होत, पण ती तिला तिचा दाडा व्हायना ना मला म्हणायचा.
नाही मी घेणारच आहे.
असं होय.
मग तिला मी आता विषय काढूस तर धमकी लगेच म्हणली माया लय किती दिवसापासून डोक्यात आहे.
मी तर चार चाकी बुक करा सांग का?
हम्म, था आधी जाऊन येऊ दे आम्हाला.
नाही आताच नको भाऊजी. हा
फारच घे तू.
हा
थारच घ्यायची आपल्याला. चलो थार आणि दोन आयफोन घेणार आहे आम्ही दोघ जण दोन.
बघू गाडी कोणची ती बघू आधी, तिकडचं नियोजन करू दे मला. दोन
चला
मला फोन करतो मग मी तयार करतो, तू इकडे तोवर नियोजन करतो हॉटेलला मस्त फाईव्ह स्टारला.
तू काय घाबरू नको का, जाऊ दे किती हॉटेलमध्ये जाऊ नाही कशात जाऊ दे, तिकडचं काम
हा
हॉटेलमध्ये कशाला एक बोकड कापू घरीच.
करू दे आम्हाला.
नाही का का तिकडे तिकडे जाऊ आपण.
हा हॉटेलमध्ये
आ- अरे त्याच्याकडे आता परिस्थिती त्याची तशी आहे, तो काय पैशाला कमी करणं करतोय काय
लोकांना.
तसं नाही, इथं भरपूर खाता येतं हॉटेलमध्ये, एवढं एवढं भेटत.
आपल्या अजून आ- अरे ती मस्त खरं आहे तुझं, पण त्याला काय आहे भरपूर पैसा तेवढा आहे म्हणले तू हॉटेलमध्ये नाही खायचं तर काय करीन.
हा हा ते बी खा. चला.
होय व चहा करून आणू कुलसाक.
हा.
हा मगाशी पेले होते ना?
मग तोंडाला चव नाही काय चहा पाहिजे ते.
हा तुम्ही म्हणले गोड नव्हता, मग करू का?
नको नको.
गोळ्या दिल्या का नाही काय?
गोळ्या दिल्यात बाबा, ते बघ ना कसे बोलत आहेत,
हो बाबा, हळू हळू.
लय वांगाळ वांगाळ बोलत आहेत बाबा.
तस नका बोलू.
हं?
अरे मग आता किती व्हायचं माझं असं?
अहो तुम्ही असं बोलला आम्ही कोणाच तोंडाकडे बघायचं
अरे मग आता किती पैसे घालणार रे दवाखान्यात? ब- ते पैसे घालून उपयोग व्हायना, फरक पडाना.
मग? जाऊन दे बाया, जाऊन दे सगळं.
अहो, फरक पडेल हळूहळू फरक.
खाल्लेलं जर काही पचतच नाही काय
आता पैशापेक्षा तुमच्या जीवापेक्षा काय पैसे लई काय?
अरे मग आता किती घालणार पैसे? जर त्या पैसे घालून जर सुखच नाही म्हणल्यावर काय करायचं?
अहो, पैसे आज न उद्या येते. आता आपल्या ह्या डॉक्टरचा आपण पा- करत जातोयच ना, तर कोणत्या तरी डॉक्टर फरक पडणारच आहे.
आता
हा
तर वय पण झालं, मग ते औषधं सहन होत नाही ना. लय भारीतले औषधं खाल्ले की अजून त्रास होतोय, पोटात आग पडते, काय करतो सांग.
तरी औषध खाणं भागच आहे ना. हं?
हम्म.
आता खातोय की औषध काय?
सकाळपासून काही खाल्लं की नाही?
खाल्ले मगाशी चहा दिला होता, म्हणले लय गोड झालाय म्हणून मला आता करू का परत?
करायचं का परत चहा?
नाही नाही, नको चहा नको आता, काय नको.
अय अक्षय, तात्याच बरं आहे का रे?
हा
अक्षय, तात्याचं बरं आहे का?
कोण आहे रे?
हा बरं आहे बरं आहे.
ना ना नाही काय?
बरं वाटत आहे का?
हा ना ना आल्यात.
अरे मी चाललोय तिकडे जरा मळ्यातून मळ्यातून माग आले येतो. पण आता कालच्या धरून मला तर वाटतं तात्याला जार झाल्या दिसतोय.
बर बर. अरे काय खरं नाही नाना माझं बघ आता.
दुख
मला नाही ऐकायला येत इतक्या लांब, काय म्हणतो? मी आलो पाठीमागे येतो.
बर बर येताना या.
हो.
हा येताना येतो, येताना येताना गाडी घेऊन जातो, भेटून जातो त्याला.
हा
बर.
बर बर या जरा. काय ती ऐकणारच काय.
काय ऐकायला काय आले?
आता काय
काय नुसतं बोलत्यात, काय ना काय म्हणतात, जाईना ना असं तसं काय बोल.
या की आतमध्ये
अरे मग दुखत आहे म्हणल्यावर तसं वाटत. ते काय आले माणसं गेले पुढं कामाला उसामध्ये, त्यांना भेटून आलो पाठीमागे.
या उलसक या घडीभर.
अहो पाच मिनिटात आलो पाठीमागे, मग बोलत तात्या संग निवांत.
बरं बरं.
या मग नाना.
हा.
वय झाल्यावर काय माणसाचं खरं असतं खरं.
हे असंच वांगाळ वांगाळ बोल.
नशीब चला तुम्ही जीव लावतात म्हणून तरी आतापर्यंत आलंय, नाही तर काय तर.
तुम्ही
तुम्हाला नाही लावायचं मग कोणाला जीव लावायचा आम्ही?
आणि तुम्ही असं नाही बोल, थोडं मनाचा धीर धरा ना.
अरे आता धीर धरून तरी काय रे, दुखणं आता एकदा वरून आलं बोलावून की जायचं काय त्याला. हम्म.
दुखणं चालूच असतं बाबा, कोणाला पण दुखतच असतं, पण तुम्ही लगेच प- विचार करता तसा.
नाही ना रे. पोरीला फोन केलता का रे?
आई ताईला फोन केलता का रे?
हा ताईला फोन केला होता, तिला म्हणलं त्यांना अजिबात बरं नाही.
नाही, एकदा भेटून गेलं लेकरू म्हणजे परत काय माणसाचं आज उद्या.
तसं नका बोलू तुम्ही.
तिला फोन केला बाबा.
केला ना. राम राम.
पाय दाबू कुलशेख.
हम्म.
पाय सोडा खाली.
हा ना, पाय पाय दाबी तुलशेख.
तेव्हा ते दाजीन ताईन ते आल्यात.
अरे वा, बरं झालं बरं.
बसा बसा.
जास्त दुखतंय काय?
अयो बरं वाटा ना होय.
पाणी आणतो का? होय असे
नाही ना रे, तर
नको ना,
तांबे भरून आण.
काय बरं वाटत.
राहू दे राहू दे बस.
बरं बस.
बरी आहे ना बाई तू?
हा मी बरी, पण तुम्ही लईच आधारे दिसताय मला.
हा मग आता वय झालं ना रे, त्यात आता दुखणे बाणे माग.
हा ना.
हम्म.
हा, ती बी झालंय बर का, त्याच्यामुळेच म्हणलं पटकन जाऊन यावा.
अग पटकन जाऊन यावं.
औषध खाल्ली तरी काय फरक नाही, काय करावं तुझं.
हा मग भेट भेटून भेटून यावा आपलं.
लेकर चांगली आहेत ना रे बाळ तुझी?
अगं ते लय.
अरे तसं काय बोलते तू?
हा चांगली तर घरीच ठेवल्यात.
तू असं कायम तुझं तोंडात नाव आहे.
हा ना अरे लेक लेकराला पाहुणा चांगला बिचारा जीव लावितेस.
आली का नाही, फोन नाही केला तिला, कधी येईन कधी येईन.
हा
अरे ती कालच्या धरून म्हणायची चला चला, मग लगेच निघालो.
असं आहे वय.
हम्म.
बर
पोरं नाही आणली
नाही
बरी आली बाई.
नाही आहे ती म्हातारी बशी
नाही ती घरीच ठेवल्यात म्हणलं कशाला आपलं उन्हात आणायचं.
असं.
नाही नाही बरी आली तू, बरं झालं.
हा ना, हा ना.
तीच म्हणलं हम्म, विचारा बाबाला.
काय म्हणते बोल ना. हम्म.
काय खुनी ती?
म्हण की
काय
अं, म्हणलं तेवढं ते आपल्या शेतीचं जरा
काय करते?
शेतीचं काय करायचं आता?
ते हिस्सा दिला,
दिलाय गड्याला दिले,
अरे
काम करायचं रे त्याला.
गडी कर.
काय म्हणली?
काय म्हणली?
शेतीचा हिस्सा करायचा होता.
आता कुठं हिस्सा
काय हिस्सा?
कसला हिस्सा?
करते तू? अरे इथं मला बसल्या जागी उठाना आणि तू माझा आता शेतीचा हिस्सा काय
अरे तुला इथं काय चाललंय, तू काय म्हणते, तुला कळत आहे का?
बापाची.
म्हणजे काय म्हणते, म्हणजे माझं काय आहे का नाही ह्या घरात?
मग अरे आहे का नाही तुझंच आहे सगळं.
अरे ब-
आम्ही काय नाही म्हणलो का तुला?
नाही म्हणलं म्हणजे
हा मग इथं बाबाचं दुखत आहे, तुला लगेच हिस्सा मागायची काय?
हाय तर मामा तवर केलं असतं.
अरे
आहे तर म्हणजे तुम्ही जायची
हाय
काय म्हणू
वाट बघत
तर वरच सह्या
तुम्हाला,
होते का?
घेता येते. तू काय न- देणार आहे का माझ्या नावावरच करून?
अरे काय म्हणू तुम्हाला क-
अरे नावाचं करून तुला कधी तू झोपा खाली बाबा, बाबा
बर झोपा झोपा तुम्ही झोपा.
अरे
नाही नाही बसू दे
झोप.
बस.
बसू दे त्यांना, उठून बसू दे. असं बिथाडा
काय कमी केलं रे तुला? हम्म.
बाबा हे काय मला इवळून पिवळून काय सांगू नका आता ते तसलं.
अरे अरे अरे.
मला आहे ना माझ्या वाट्याचं द्या, माझं मी हम्म, काय करायचं ती बघ.
अग
म्हणजे तुला दुखायला लागल्या तुला बाबा आठवले, त्याच्या आधी नाही दिसले का?
हम्म.
अगं त्यांची हालत तरी बघ.
अगं आई हलत जण त्याचं मी काय करू, मी सांभाळू का मग?
अरे तुझं शिक्षण केलं, लग्न करून दिलं, चांगलं स्थळ बघितलं ना, आता तुला कशाला राहायचं पाहिजे? तुझी गरिबी असती तर मग ठीक आहे.
बाबा ही मला इवळून पिवळून असलं काही सांगू नका. मला पंचवीस एकर पाहिजे म्हणजे पाहिजे, पण ती मला काही सांगायचं नाही बाकी.
बाबा हिला जमीन लागायची ना, देऊन टाका.
निम्म माग ती.
देऊन टाका म्हणजे काय उपकार करतो काय?
अरे
हा
हो का?
हायच तिचा हिस्सा ना.
माझा हिस्सा आहे, माझ्या नावावर
अहो बा-
ती खुशाल.
होणारच आहे.
दाजी तू तिने म्हणलं तर ठीक आहे, पण तुम्हाला तर लाज वाटायला पाहिजे ना. काय बोलत तुम्ही?
हा
तुम्ही एकदा तरी डोकून बघितलं की इतके दिवस झालं दुखत आहे, तुम्ही एकदा तरी फोन केला का?
हा
बरं आहे का, काय आहे काय नाही?
अरे फोन करून सांगतो दुखत आहे, असं होतंय तसं होतं, तरी एक फोन केलाय का बहिणीला कावा?
आपण तुम्हाला इथं बघायचं काम आहे का नाही? दुखत आहे तुम्हाला किती वेळा सांगितलंय.
आता आम्हाला हे दुख दुखण्याचं जर तो कळवला असता तर आलो नसतो का लगेच?
आता तुम्हाला लय वेळा म्हणलं दुखत आहे.
आ, तिला फोन केलाय ना, रोज फोन करते ना, ये ये म्हणून.
हं?
आजच आली ना हिस्सा मागायला आली.
जेव्हा तुम्हाला कळालं तर चार पाच सहा दिवसापूर्वी लय सिरियस होतो, तुम्ही आज आलात बघायला. आणि आज बा येऊन काय म्हणतात हिस्सा पाहिजे. आधी विचारलं का बरं आहे का काय आहे?
भाऊ त्यांना नको बोलू, त्यांनी ते म्हणलेत का हिस्सा दे म्हणून? मी म्हणले
अरे मी म्हणलं बापाची चौकशी करायला आली तू, काय काय करते पटत का रे तुला?
मला तेच वाटलं.
हम्म.
बाबा आज आहे उद्या नाही.
आणि लोक म्हणते
अगो बाया,
बघा बा, अरे तुला बोलणं पटतं की शोभा देतं का?
अरे लोक
लेख हेच ना.
लोक म्हणते लेकीच्या जातीला लय माया असते आणि तू लेक अशी वैर.
बघा ही.
अरे
ओके, मला हे बाकी काहीच नको. मला आहे ना घरात बी हिस्सा नको, पण त्या पण शंभर एकरात पंचवीस एकर मला पाहिजे.
नाही नाही द्यावाच लागेल.
नाही नाही, तुला हिस्सा द्यायला दिला असता तू आतापर्यंत समजा आता दुखण्याला किती खर्च केला हे सांगितलं तर तू निम्मा खर्च देशील का त्यातला?
हा,
आणि देते ना, ह्याच्यातलं कट करून घे.
काय
हिला निमा निमा हिस्सा पाहिजे ना
अरे जे देणार आहे ना त्याच्यातून कट करून घे, तुझं काय झालेलं असेल ती.
हा
तुम्हाला, निमा हिस्सा पाहिजे ना. यांचा जे जे खर्च आहे ना तो बी तुम्ही निमा द्यायचा.
अहो देऊ ना त्याच्यातून.
आणि ह्यो महिनाभर सांभाळीन आम्हाला आणि तुम्ही बी महिनाभर आम्हाला सांभाळीत जायचं.
हा
अर्धा हिस्सा पाहिजे ना तुम्हाला, तसं जमत असलं तर तुम्हाला हिस्सा भेटणार.
आता चार महिने झाले बाबांचं दुखत आहे, तू दोन महिने सांभाळले का? आणि आता हिस्सा म्हणते निम्मा.
आज दोघं आम्ही दिवसभर आणि रात्रभर उभे आहेत त्यांच्यासाठी.
अरे तू पाच मिनिटं करणार नाहीस माझं, माहिती का? पाच मिनिटं सुद्धा मला तू सांभाळू शकत नाही.
हं? सगळं आथुरणावर आहे.
सारं हागणं मुतणं सगळं इथे.
हो का, मी सांभाळू शकत नाही, मी आज बी सांगते तुम्हाला.
आणि मग कशाचा हिस्सा पाहिजे तुला?
कशाचा हिस्सा म्हणजे?
अर्धा हिस्सा मागते मग सांभाळ ना मला.
तुम्ही लय नका बोलू.
तुला निम्मा हिस्सा पाहिजे तर तू सांभाळ ना, चार महिने तू सांभाळ, आता कळल मग हिस्सा, मग देऊ तुला हिस्सा पाहिजे तर होय आहे.
हा
अरे पण तू मला एक सांग, जमीन किती आहे तुम्हाला?
हाय शंभर एकर आहे.
शंभर एकर आहे ना, मग पंचवीसच एकर दे बाबा.
हा
बाप सांभाळ, आई बाप सांभाळायचे पंचवीस एकर तुला जास्त राहू दे.
मग तुम्ही सांग दोन महिने सांभाळते, एक महिना सांभाळून दाखवा, कळू दे ना आम्हाला पण.
पण आपण पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकर ह्याला देतो, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर तुला राहती.
मग आम्ही तीच म्हणतोय, आम्ही चार चार पाच पाच महिने सांभाळा ना, तुम्ही फक्त एकच महिना सांभाळून दाखवा.
ऐक
काय संबंध येत नाही, अर्धा हिस्सा घेतला नाही मी.
ऐक, तुला किती, थांब थांब, ए किती एकर पाहिजे तुला?
पंचवीस पाहिजे.
अजून पंचवीस घे, त्याला पन्नास राहू दे, तुला पन्नास देते. आणि महिनाभर त्यो सांभाळीत जाय ना आम्हाला दोघाला दुखण्यांना, आणि तू सांभाळीत जा महिना.
जमणारच नाही, माझ्याच्याने होणार नाही.
तुला तुला काडी भर बी वावर भेटणार नाही, तुला कुठं जायचं तिथं जा,
म्हणजे मी बी कोर्टात लढन मग. हा,
काय करायचं ते कर.
कोर्टात जा नाही तर कुठे जा.
अरे आता ह्या वयात अशा मला.
अहो कोर्टात जर गेलं ना तर आई बापा तुम तुला सांभाळावं लागत आणि जमीन बी निमानी होईल.
आणि उलट तू मी तरी पंचवीस एकर मागते, तिथं पन्नास एकर द्यावं लागेल तुला.
आई वडील अरे पन्नास घ्यायची तर घे, मी आई वडीलला सांभाळ समर्थक आहे.
अरे मग त्याच्यापेक्षा तू आहे ना समर्थ, तर पंचवीस दे आणि मिटून टाक.
कोर्टात बी तेच बोलणार आहे मी.
अहो दाजी
निम्म देते निम्म, अर्धे दिवस पोरग सांभाळीत जाईन, अर्धे दिवस पोरगी सांभाळीत जाईन. हिस्सा पाहिजे ना तुम्हाला आमचा अर्धा?
बाबा एक काम करू आता, तुम्हाला आहे ना गाडीत घेऊन जातो आणि ताईला आहे ना सगळ्यांना, आणि ताईची इथं नेऊन सोडतो, आणि पाहिजे त्याला निम्मा हिस्सा देऊन टाकू तिला.
दे ना निम्मा हिस्सा दे, पन्नास एकर माझ्या नावावर कर, नाही तर पंच्याहत्तर एकर माझ्या नावावर कर. मी आई बाबा सांभाळते.
चालतंय, तू काय तू सांभाळायचं असते तिला नेऊन सोडतो, जाऊ नेऊन. पण दाजी एवढं पण ध्यानात ठेवा, तुम्हाला पण एक बहीण आहे आणि उद्या ही वेळ तुमच्या पण येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला आठवण काय असतं.
हा
आमच्याकडे दोनच एकर आहे.
दोन एकर आहे ना बहीण, एकर घे.
हा बहीण एकर घेईन मग एकरात बस काड्या काढीन.
अरे काढ काढ म्हणजे ही पन्नास एकर काय ठेवायची
ही पन्नास एकर काय
हा ना, मग तीच म्हणलं ना.
आम्हाला, ही पन्नास होती ना.
आणि पन्नास तुमच्या जिथं नाव येईन का तेव्हा त्या पन्नास एकराला सगळ्याला हिस्सा लागेल का, त्यावेळेस तुम्हाला आठवण येईल की आपल्याला पण बहीण आहे, आणि मग तुम्हाला आठवण की ह्यांचं काय
तो सुद्धा द्यावा लागेल.
त्यांच्या नावावर नाही जात ती,
झालंय
अरे माझ्या नावावर कशी होईन तुमची जमीन?
माझ्या नावावर येते.
तिकडे तुझी बहीण आहे.
बघून मग तुम्हाला त्यावेळेस कळणच.
आता काय माया बहिणी काय बहिणीतला हिस्सा मागणार आहेत का?
बघा ना तुम्ही तुमचं आता
बघा तुमचा आता काय तुम्हाला पाहिजे हिस्सा, तर मी काय द्यायला नाही नाही म्हणलो, कारण जी आई आई वडिलांनी माझ्यासाठी कमावलं काय ती म्हणते, आणि ती शंभर म्हणले तर शंभर घ्या तुम्हाला.
तुम्हाला कळन.
एवढं नको आम्हाला,
नाही नाही घ्या घ्या.
नको नको.
एवढं घेऊन आम्ही काय करू?
हा
हो ताई, तुला सगळं सांगितलेलं आहे. आणि मग बाबांना का हाय असं झोपले झोपलेले सहा महिने एक जागेवर, त्यांचं हागणं मुतणं सगळं पार जेवणापासून एकाच जागेवर करावं लागतं सगळं. आणि आई मी ह्यांना न्यायचीच ना बाबांना, आणि मी गाडी येतो घेऊन. आणि हो तुम्हाला शेवट सांगतो दाजी तुमच्या समोर, बाबा जिवंत नेल्यात सहा महिन्याने हाय असे जिवंत इथं आणून सोडायचे. तुम्हाला आहे ना पन्नास काय साठ एकर देऊन टाकतो.
अय अक्षर काय झालंय? मगाशी म्हणलं तू बरं चाललंय ना, आता तर काय बडबड बडबड काय चाललंय? तात्या उठून बसला काय?
अहो अहो दाजीन ते आल्यात आणि हिला लागतो हिस्सा आता ताईला,
बर
पुरीला हिस्सा पाहिजे.
काय असं
निम्मा
जमिनीचा हिस्सा पाहिजे म्हणली, निम्म मला पाहिजे
निम्मा हिस्सा पाहिजे.
देऊन टाकायचं मग त्याला काय?
हा देणार आहे.
द्या. पण इथं बा बाबांची परिस्थिती काय चालली.
काय मग तिला वाटलं बाप मेल्यावर परत देतो का नाही देतो काय?
अहो तिने मला आहे ना असं म्हणली असते ना की दादा आईला मला हिस्सा पाहिजे असं तसं, देऊन टाकली असती. पन्नास काय साठ एकर म्हणली, साठ देऊन टाकली असती तिला.
देऊन टाक ना, काय लोड घेतो का आपण?
मग तिला सांगितलं निम्मा हिस्सा लागतोय तर एक काम करा, आम्ही सहा महिने झाला बाबांना सांभाळतोय, सहा महिने तू सांभाळ.
मी काय म्हणते, पण ह्यांचं हागणं मुतणं
मग काय म्हणते?
मग आता चालला त्यांचा निर्णय, बघा विचार करा, मी आलो
आणि तिथं माझी पहिलीच
आणि परत तुमचे आई बापू
गाडी घेऊन,
अहो
तो एवढ्या
बघा काय म्हणतात, मी ना गाडी घेऊन आला ना.
पण एक पद्धत असती, एक पद्धत असते.
काय म्हणे
आल्या आल्या चौकशी केली नाही काय नाही, डायरेक्ट
पण आई तर काहीच करत नाही,
तिला काय
म्हणते.
पैशा पुढे भूत ना आताच
करत मग तुलाच करावं लागेल.
बरोबर बरोबर
आजकाल पैसे लागत आहेत लोकाला.
सगळंच मला करावं लागेल.
बोलताय तुम्ही.
अ, अरे खुशी,
एक काम कर,
हा हा हा
अ अक्षय इकडे तू जाऊ नको इकडे.
गाडी आणा गेला
मग काय आलं गाडी नाही पर काय करायची? नेतो का म्हाताऱ्याला सांभाळ?
नाही नको.
का रे?
का हो?
माझी आई बाप गरीब,
बर
आओ जाऊ द्या, नका नको वाट वाटणी करायला.
आम्हाला काहीच नको, हिस्सा नको, काय नको, तुझे आई बाप व्यवस्थित सांभाळ.
हा इथं सांभाळ.
का हो, तुम्हाला तर हिस्सा लागत होता ना, जाऊ देऊन टाकतो.
नेत होते ना तुम्ही.
नाही तुला द्यायचं असन गुढीत पाण्याने तर दी, नाही तर नको बी देऊ, जाऊ दे.
नको नको.
आम्ही जातो तर पोरं बी घरी वाट पाहत असते. बाबाला नीट सांभाळ फक्त.
तसं बी तू बी एक गोष्ट चुकती माहिती, तिच्या गळ्यात फक्त म्हणे आहे रे दोन एकर वावर आहे, तिला कष्ट करून खाते रोज, हिस्सा नाही मागेल तर काय करेन रे? तिला बी जागायला तुम्हाला शंभर एकर जमीन आहे, तुम्हाला थोडीफार बी तिला मदत नाही करतायत का रे? तुका बोलायला येतो तोंड घेऊन कामान तुझ्याकडे उत आलाय, चाळीस चाळीस लाखाचे बंगले आहेत, ते खोलपटत राहते आता.
अहो
हा ठीक आहे, माझं म्हणणं आहे, भाऊ या नाते ती बाप या नात्याने आली नाही, हा विषय वेगळा आहे. पण आज तिची परिस्थिती दाखवून तर भावाने त्याचा विचार केला पाहिजे ना. का ताई तुला काय कमी आहे बा, तुझ्या म्हातारीला काय कमी नाही मला माहिती. तू असं म्हणलं तरी पोशीन उत आलाय तुझ्याकडे, पण तिच्याकडे बी जरा बघ ना. का तिला दहा रुपये दिले आणि तू मारणार आहे पुरीला दहा रुपये दिले.
दे त्या बी लेकराला दे थोडीशी काय मदत.
होय दादा, चुकलंय का माव काही? लेकी ब- बहिणीला दिल्याने भावाचं कमी होत नाही किंवा बापाने लेकीला केलेलं अजिबात कमी होत नाही.
ना ना माझ्याकडे तरी काय होतो, तिचं लग्न केलं तुला माझी अडचण पद्धत हे लेकरू थोडस
कधीच कमी होत नाही.
अरे पण तिच्याकडे बी बघा ना, अरे साधी गळ्यात काळी पोत तिच्या नाही, दोन मणी नाही तिच्याकडे, बघितलंय का तुला?
कर हातात आलं त्याने कमावलं हो सगळं.
तुझी बहीण कमीत कमी इथे येते, तू तिच्याकडे कधी लक्ष दिलंय का?
बहिणीकडे ध्यान दे जरा.
माय बहीण कशी जगती बुवा, माय काय ती शेवटी मग त्या पदावर येते ना.
दे.
हे बघ, एक गोष्ट असतं, आपण जर बहिणीला पहिल्यापासून केलं नाही ना तर त्या बहिणीला उद्रेक निर्माण होतो.
बरोबर आहे.
आपला भाऊ आपल्याकडे बघत नाही, बापन बघितलं नाही, भावाकडे उतारलाय आणि मग ती कोर्ट कचेरीच पायरी चढते. जर पहिल्यापासून ते भाऊ जर करीत गेला ना, तिचं मन असं रमलं ना, तर ती तिच्या नवऱ्याला सांगते, माझ्या भावा मला काहीच घ्यायचं नाही, मी अशी मरण पण कधी दारात जाणार.
आलंच ना हो, आलंच ना त्या लेकराच्या मनात थोडस वाकडं आलीच नाही इथपर्यंत हिस्सा मागायला.
पण नाना तिने व्यवस्थित मागितलं असतं तर देऊन टाकले असते.
अरे व्यवस्थित ना, राग येतो रे माणसाला. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही याचा विचार करा. तू तू आज विचार काय केला, मा बापाच दुखत आहे आणि ही आली नाही सांगा, तिचं काय चुकलं? तिच्या बापाचं आहे, तिने मागितलेलं याच्यात काहीच दोष नाहीये. तिची बाप तसं द्यायचं म्हणलं, तुला जर ती काय देणे म्हणलं, तिने निम्म इष्ट प्रॉपर्टी द्यावा लागेल, वरून आई बापा तुला सांभाळावं लागते माहिती.
तिला आपल्यातलं ते काही नाही तर तिला दहा पाच रुपयाची मदत करून तिला क्षेत्र घेऊन दे त्यांच्या गावाला.
नाही क्षेत्र घेऊन दे, काही करून दे, तिला आहे ना राव तुम्हाला.
हाय आता देवाच्या दयाने तुझं चांगलं आहे मग.
नाही, द्यायला आम्ही कधी नाहीच म्हणलो नाही, पण तिने बाबांना विचारलं सकट नाही आल्यावर.
अरे कशी विचारीन बाबाला, तू डोक्यात यायला मी काय सांगत होती.
नाही
तू गेला का तिच्याकडे, बघितलं का आतापर्यंत जाऊन?
नाही ना ना
तू आई गेली तिच्याकडे ते दारात कधी?
नाही, यांच्या दुखण्यामुळे मी जात नाही, पण तिची चोळी बांगडी कर तू भाऊ.
इथून मागे की गेलते का तुम्ही? तुम्ही तुमच्याच पैसे तुमच्याच घमेंडीत जागा
नाही चांगलं होतं तेव्हा जात होतो, पण आता हे दोन वर्षापासून हे आजारी आहे ना.
तिचं काहीच चुकलेलं नाही. ती मागायला आली मग ती बी तुमचं लेकरू आहे, पाठी पोटचं का ते, ती काय रस्ते सोडून आणलेलं नाही कोणाचं.
नाही देऊ आम्ही खुशीने
चहा पाणी करा त्यांना.
चहा पण नाही तिच्याकडे बघ.
त्यांना.
चल.
नाही तुला सांगतो मी तिच्या बाजूकून देईन, तू वावरात हिस्सा घेईन,
नाही नाही
नाही जाऊ द्या ना ना आता
आई बापा सगळं सांभाळीन मग.
नाही काय
जाऊ द्या, त्याच त्याला राहू द्या, आमचं
नाही दे
बघ म्हणजे काय रे, दोन शब्द गोडीने बोलणं, येणं
आम्ही बघू.
अरे बाळ ते बघल तुला बी माग पुढं
जाणं, दुनिया भानगडी बघणं, बाकी काय विषय.
जाऊ द्या, त्याच्या इच्छेला जसं वाटन तसा करीन ते,
हा
करीत करीत ते
काही म्हणणं नाही आमचं,
तू सोडून दे.
लेकरू चांगलं आहे.
या कोणत्याही भावाची प्रॉपर्टी, कोणत्याही भावाची प्रॉपर्टी घेऊन कोणचीच बहीण सुखी राहिलेली नाही आतापर्यंत.
उद्या त्याची बायको येईन, त्याची त्याला ब- ही करेन.
वाद लागले, बहीण भावाच्या मैतीला गेली नाही, भाऊ भावा बहिणीच्या मैतीला गेलेला नाही, त्याला बुडीत लागत. बुडीत असतं तर मग ती चालतं. इथं बुडीत नाही, सक्का भाऊ तो शिरावर उरावर आहे, त्याच्यामुळं तो तुला देईन ती समाधान मानून संपून टाक विषय.
नाही मग आता तसंच
काय जा पाठी तिकडं जा घेऊन जा राहता चहा पाणी प्या आता.
काहीच म्हणणं नाही नाना.
नाही
नाही भाव
जा नाही
आता जातो, कारण की पोरं घरी इथं.
बर बर जा
नाही नाही
हा पोर आहे ना
नाही
जा.
मोखारी ठेवून आलो,
जेवण जाणं बाई, जेवण
ब-
नाही नाही
नाही
हा
नको,
दाजी बस.
जातो बघ बघ ते बघ.
राहणार नाही तर पोरं घरी ठेवून
नाही नाही नाही
ठेवा का तुमच्या भावा बहिणीत गोडीपाना ठेवा, काय असेल ते सोयी सोयीने घ्या.
आलेलो.
आणि हिची चोळी बांगडी आम्ही राहू नाही राहू सारखी करीत राहा दरवर्षाला.
नाही काय नाही ताई, जमीन आहे ना, आपण ते जमीन घेऊन देतो तुला काय.
हं? हा तिला देऊन टाक.
चल.
चालतंय, जाऊ का?
आणि मामाचं बघा दवाखान्यात न्या,
हा नाही दवाखान्यात.
हा दवाखान्यात घेऊन जा.
असं घरी बसून नका हे करू. येऊ का मामा?
काळजी घ्या. हो हो हो.
बरं झालं, लेकराकडे बी लक्ष दे, जाऊ दे, तिची बी अडचण आहे. आता तिचं लग्न करताना आपली परिस्थिती काय अशी नाही.
नव्हती, आपण गरीबच होतो तवा.
ते आता हे पोरग लागलं रांकेला, आता त्यांनी काय थोडस करत धरत झालं म्हणून वाढलं.
हम्म. हा.
पण ते आता आपल्याला पोटापुरतं झालं.
नाही देईन तेवढे.
तिला चार दोन एकर शेती घेऊन दे तिच्या गावाकडे.
हा हा एक ठिकाणी विकायचा ना देऊ घेऊन. तुम्ही काळजी घ्या आता तिथं. आणि ताईची काय मला न देऊ काय नाही, काळजी घ्या तुम्ही.
नाही नाही, जाऊ दे आता, ले माझ स्वतःच लेकरू आहे, मग आता काय करतो.
औषध देऊ का आता त्यांना? काहीतरी खाऊ घालते आणि औषध देते हाय ना.
हा काय तर खा. हा
हा.
औषध.
औषध मी आलो औषध घेऊन.
हा, औषध आण. मी खायला आणते, मग खान औषध आण.